नमस्कार, आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय आणि शासकीय परिपत्रक घेऊन येत असतो आणि त्यामधील महत्त्वाच्या मुद्द्याविषयी चर्चा करण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील असाच एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहोत, जो की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 किंवा 10पेक्षा कमी पट असणाऱ्या शाळांमध्ये कंत्राटी D.Ed आणि B.Ed धारक बेरोजगार भरतीविषयीचा आहे. तर नक्की हा GR काय आहे ते आपण समजून घेणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजीचा एक शासन निर्णय आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा 5 सप्टेंबर 2024 रोजीचा एक शासन निर्णय होता. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये D.Ed आणि B.Ed बेरोजगार तसेच सेवानिवृत्त शिक्षक यांची नियुक्ती केली जाणार होती. तर त्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे आणि आता 20 किंवा 20 पेक्षा कमी पट असणाऱ्या शाळेऐवजी आता 10 किंवा 10 पेक्षा कमी पट असणाऱ्या संख्या असा शब्द उल्लेख केलेला आहे. आणि सेवानिवृत्त शिक्षक याऐवजी आता फक्त D.Ed आणि B.Ed धारक बेरोजगार यांचीच कंत्राटी तत्वावर नियुक्ती केली जाणार आहे. नक्की हा शासन निर्णय काय आहे ते आता आपण पाहूया. पहा, प्रस्तावनेमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. राज्यात 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करायच्या 2 शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करायची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. तसेच राज्यात D.Ed व B.Ed अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणे उचित होणार नाही. यावास्तव या अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तसेच D.Ed व B.Ed अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल. यास्तव 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये D.Ed B.Ed अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्त देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी आपल्याला दिसून येते की राज्यामध्ये आता 10 किंवा 10 पेक्षा कमी पट असणाऱ्या शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक नियुक्ती करायची तरतूद करण्यात आली आहे. पण सेवानिवृत्त शिक्षक सर्व सगळीकडे उपलब्ध होतील असे नाही. त्यामुळे राज्यात D.Ed व B.Ed अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे लक्षात घेऊन आता अशा शाळांमध्ये D.Ed किंवा B.Ed अर्हताधारक पात्र उमेदवार या शाळांमध्ये नियुक्त केले जाणार आहेत. त्याबाबत आता शासन निर्णय काय ते आपण समजून घेऊया. पहा, शासन निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थेमधील 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकापैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्त करण्यात बाबत निर्गमित करण्यात आलेला उपयुक्त वाचा क्रमांक 4 येथील शासन निर्णय 5/9/2024 या निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. म्हणजे दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी जे शासनाने निर्णय घेतला होता, तर 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये 2 शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक असणार किंवा D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार असणार आणि एक शिक्षक हा नियमित शिक्षक असणार. तर आता तो निर्णय शासनाने काय केलेला आहे, अधिक्रमित करण्यात येत आहे. अधिक्रमित करणे म्हणजे निष्प्रभावी करणे किंवा डावलणे किंवा त्याची जागा घेणे, म्हणजे यापूर्वीचा शासन निर्णयाची आता हा नवीन शासन निर्णय जागा घेत आहे. 2, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकापैकी एका पदावर D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी. याबाबत सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहेत. पहा, तर आता यापुढे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही शाळा असतील, म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, तर त्यामध्ये 10 किंवा 10 पेक्षा जर कमी पटसंख्या असेल तर अशा शाळांमध्ये 2 शिक्षक मंजूर असतात, त्यापैकी एक शिक्षक हा D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवाराची त्या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे आणि त्याबाबतचे काही नियम आणि अटी आपल्याला या ठिकाणी सांगितल्याचं दिसून येत आहे. तर पहा, सदर शासन नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान आणि कमाल वयोमर्यादा लागू राहणार आहे. त्यावर D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही सेवांतर्गत सेवा त्यांचा किंवा सामावून घेण्याचा आणि नियमित सेवेत इतर कोणतेही लाभ मिळण्याचा त्यांना अधिकार आणि हक्क नसणार आहे. 3, सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी हा एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर त्यांची गुणवत्ता आणि योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचा कालावधी वाढवण्यात येईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे की त्यांना मानधन जे असणार आहे ते 15,000 प्रति महिना असणार आहे, इतर कोणतेही लाभ नसणार आहेत. तसेच एकूण 12 रजा देय असणार आहेत आणि 12 पेक्षा जास्त रजा घेतल्या तर त्या विनावेतन असणार असतील. त्याशिवाय कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. तसेच जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्याशी त्यांचा करारनामा असणार आहे आणि त्यांना एक हमीपत्र द्यायचं आहे. ते हमीपत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पहा, नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधपत्र किंवा हमीपत्र घेण्यात यावे. बंधपत्र हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा, तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्यात अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही व सक्षम अधिकारी यांनी विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखित कालावधी संपण्यापूर्वी करार पद्धतीवर सेवा समाप्त केल्यास त्यास हरकत व आक्षेप राहणार नाही, याचा देखील उल्लेख करावा. तर यापूर्वी जे काही हमीपत्र होतं तेच हमीपत्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. त्याचनंतर अध्यापनाचे तास हे नियमित शिक्षकाप्रमाणे असणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पात्र व इच्छुक उमेदवारामधून आवेदनपत्र मागवून नियुक्ती आदेश द्यावेत. पहा, प्रत्येक जिल्ह्यासाठी ही वेगळी भरती होणार आहे आणि त्या त्या जिल्ह्याची भरती करण्याचा अधिकार हा शिक्षण अधिकारी प्राथमिक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असणार आहे.
त्याबाबतची ती जाहिरात देखील देणार आहेत. तसेच सदर प्रक्रिया संदर्भात आवश्यकतेनुसार आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. 12, नियुक्तीसाठी सक्षम अधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचा देखील अधिकार राहणार आहे. करार पद्धतीने नियुक्ती करावयाचे शिक्षक शारीरिक मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात येणार आहे. 14, करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांना प्राप्त होणारे कागदपत्रे, माहिती व आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहणार आहे. 15, करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीला त्यांच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यांच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी अधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. सदर मूल्यमापनात कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्यांची कंत्राटी तत्वावरील सेवा देखील समाप्त करण्यात येणार आहे. 16 पहा, शाळेची पटसंख्या 10 पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात आलेल्या D.Ed व B.Ed अर्हताधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील आणि नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा संपुष्टात येणार आहे. म्हणजे जर एखाद्या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती झाली, त्या शाळेचा सध्या पट 10 किंवा 10 पेक्षा कमी असणार आहे, पण कालांतराने जर त्या शाळेचा पट 10 पेक्षा जास्त झाले तर त्या ठिकाणी नवीन नियमित शिक्षकाची नेमणूक केली जाणार आहे आणि कंत्राटी तत्वावर जे D.Ed B.Ed धारक शिक्षक भरले आहेत त्यांची सेवा मात्र संपुष्टात येणार आहे. 17, करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्यात कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी. तसेच 18, करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतवलेले हितसंबंध जाहीर करणे देखील आवश्यक आहे. ज्या 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्येच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेमध्ये कार्यरत 2 नियमित शिक्षकापैकी एका शिक्षकाची प्राथम्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशाने बदली करण्यात यावी. यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदली जाण्यास इच्छुक असतील तर सेवाज्येष्ठ शिक्षकास प्राधान्य द्यावे. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येऊ नये. तर हे देखील खूप महत्त्वाचं आहे. ज्या शाळांचा पट 10 किंवा 10 पेक्षा कमी असणार आहे त्या ठिकाणी 2 जर शिक्षक कार्यरत असतील तर त्या 2 शिक्षकापैकी एका शिक्षकाची बदली होणार आहे. त्या दोन्ही शिक्षकांची इच्छा काय आहे ते देखील लक्षात घेतलं जाणार आहे. जर दोन्ही शिक्षक बदली करून जाण्यास इच्छुक असतील तर सेवाज्येष्ठ शिक्षक जे असणार आहेत त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे आणि दोन्ही शिक्षकाची त्या ठिकाणी जर बदली करण्याची इच्छा नसेल तर जे सेवा कनिष्ठ शिक्षक असणार म्हणजे ज्यांची सेवा कमी झालेली आहे अशा शिक्षकाची त्या ठिकाणून बदली करण्यात येणार आहे. कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची त्या ठिकाणून बदली करण्यात येणार नाही आणि कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकावर लगतचे नियंत्रण केंद्र प्रमुखाचे असणार आहे. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे देखील नियंत्रण असणार आहे. जे काही शासनपत्र यापूर्वी 7 जुलै 2023 तसेच 15 जुलै 2024 नुसार मार्गदर्शक सूचना यापुढे 10 पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना लागू राहील. यासाठी देण्यात येणारे मानधन सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून 15,000 रुपये एवढे राहणार आहे. हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांनाच लागू राहणार आहेत. आणि आपल्याला जर हा शासन निर्णय पाहायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आपण त्या ठिकाणी तो पाहू शकता. प्रकारे यापुढे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये D.Ed किंवा B.Ed अर्हताधारक बेरोजगार यांची कंत्राटी तत्वावर नियुक्ती केली जाणार आहे. याबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतल्याचं आपल्याला दिसून येतं. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन शासन निर्णयासह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.